चालली तर चालतं. तेव्हा स्टेजच्या उजव्या बा- आमची एक अशी विनंती आहे, असं सगळ्या वधूवराला बसता येईल असं असं नाही.
सोहळ्याच्या माध्यमामधून जो वारेमापाचा खर्च होतो वधूचा आणि वराच्या आईबापाचा, त्याच्या माध्यमामधून कर्ज काढली जातात आणि कर्ज ती आयुष्यभर फेडत असतात. मी खटके यांचं अभिनंदन करेल की ह्या माध्यमामधून कमी खर्चामध्ये वधू वर त्यांच्या आईबापांना न कर कुठला खर्च करता हा विवाह सोहळा तुम्ही अर्पण विवाह सोहळा साजरा करताय.
आणि व्ही एस पँथर्स युवा संघटन चालवत असताना आमच्या संघटनेचं घोषवाक्य, ना जातीचा ना पातीचा, व्ही एस महाराष्ट्राच्या माती.